बघा, एका भूमितीय श्रेणीचे पहिले पद 6 आहे व सामान्य गुणोत्तर 2 आहे, तर त्याचे नववे पद काय असेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो नेहमीच. हा प्रश्न कसा सोडवायचा? भूमितीय श्रेणी आहे आणि या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र लेकरांनो, टी याच्या पायाशी एन बराबर ए गुणिला आर चा घात एन वजा 1 असं काहीसं हे सूत्र लक्षात घ्या. सूत्रातील हे टी काय, तर आपल्याला विचारलेला टोटल नंबर म्हणा. हे जे टी एन दिलं ना, हे टोटल नंबर जे काय आपल्याला प्रश्न विचारला, इथं कसं नववं पद काय असेल लक्षात घ्या. या सूत्रातील ए काय सर, हे ए म्हणजे अगेनेस्ट अर्थात पहिला नंबर, अगेनेस्ट म्हणजे पुढचा, प्रश्नामध्ये दर्शवलेलं हे पहिलं पद, यासाठी ए. हे आर काय सर, प्रश्नामध्ये सूत्रामध्ये दर्शवलेलं हे आर काय सर, तर याला कॉमन रेशो असं म्हणायचं. कॉमन रेशो म्हणजे सामान्य गुणोत्तर. हे एन म्हणजे काय, तर विचारलेला नंबर, विचारलेला नंबर. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा लेकरांनो. आपल्याला नववं पद काय हा जो प्रश्न केला, इथं टी मांडा, इथं त्याच्या पायथ्याशी 9. ए म्हणजे अगेनेस्ट पुढचा, अर्थात पहिलं पद कोणतं हे, हे पहिलं पद 6 याच्या ठिकाणी मांडा. इथं गुणिला चिन्ह आर म्हणजे कॉमन रेशो जो प्रश्नामध्ये दर्शवला, सामान्य गुणोत्तर 2, म्हणून आरच्या ठिकाणी 2 ची मांडणी. आता याचा घात आहे एन वजा 1. एन म्हणजे काय, तर विचारलेलं पद 9 म्हणून 9 वजा 1 अशी मांडणी. लेकरांनो, टी पायथ्याशी 9 6 गुणीला 2च्या डोक्यावर 9 वजा 1 याचा अर्थ 8. हे टी पायथ्याशी 9 6 गुणीला 2चा घात 8 याचा अर्थ 2चा 8 वेळा गुणाकार. उत्तर प्राप्त होते 256. आता टी 9 म्हणजे हे नववं पद किती याचा गुणाकार 6 6 36 3 6 पंच 30 आणि 3 33 3 6 2 12 12 आणि 3 15. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, मी फक्त निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्नांचा सराव केल्यामुळं गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. हा विश्वास, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. भौमितिक श्रेणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.